सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण या ठिकाणी ऑनलाईन टेस्ट क्रमांक तीन ही जी आपली झालेली होती या ऑनलाईन टेस्ट क्रमांक तीनचं स्पष्टीकरण विद्यार्थ्यांनो आपल्याला आता आजच्या तासिकेत पाहायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, सकाळी तुम्ही ही ऑनलाईन टेस्ट तीन क्रमांक सोडवलेली आहे. आता या टेस्टमध्ये जे प्रश्न दिलेले होते त्या दहा प्रश्नांचं स्पष्टीकरण मुलांना आता आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. त्यानंतर या टेस्टमध्ये जे प्रथम क्रमांक आलेले विद्यार्थी कोण आहेत हे देखील विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी तासिका संपल्यावर शेवटी पाहणार आहोत आणि त्यानंतर ग्रुपवर तुम्हाला निकालाची पी डी एफ ही पाठवली जाईल. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ऑनलाईन टेस्ट क्रमांक तीन यामध्ये आलेले टेस्टचे प्रश्न आता मुलांना आपण समजून घेऊया. सर्व प्रश्नांचं स्पष्टीकरण मुलांना आता आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, ऑनलाईन टेस्ट क्रमांक तीन या ठिकाणी मी दिलेली आहे. तर या ऑनलाईन टेस्ट क्रमांक तीनमध्ये पहिला प्रश्न या ठिकाणी होता. पहा, पहिला प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. पहिल्या प्रश्नामध्ये पहा, पहिला प्रश्न होता की तीन हा अंक असलेल्या दोन अंकी मूळ संख्या किती? पहा, तीन हा अंक असणाऱ्या दोन अंकी मूळ संख्या किती आहेत ही आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनो मूळ संख्या आपल्या पाठ असणं महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी तीन हा अंक असणाऱ्या मूळ संख्या कोणकोणत्या आहेत? तर सर्वप्रथम विद्यार्थ्यांनो या मूळ संख्या तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायच्या आहेत. चला, तीन हा अंक असणाऱ्या दोन अंकी मूळ संख्या पाहिजेत आपल्याला. चला विद्यार्थ्यांनो, तीन अंक असणाऱ्या दोन अंकी मूळ संख्या. आता तीन अंक असणारी तीन ही देखील मूळ संख्या आहे, परंतु ही तीन दोन अंकी नाही. आपल्याला दोन तीन अंक असणाऱ्या दोन अंकी मूळ संख्या पाहिजे. तीन ही एकच अंकी म्हणून तीन हा अंक आपल्याला घेता येणार नाही. मग चला, तीन नंतर कोणता आहे अंक? चला सांगा विद्यार्थ्यांनो, तीन या अंक तीन नंतर तीन हा अंक असणारी मूळ संख्या कोणती? तर पहा, तीन अंक असणारी मूळ संख्या आहे तेरा. बऱ्याच विद्यार्थ्यांची उत्तरं चॅट बॉक्समध्ये बरोबर येत आहेत. इतर मुलांनी देखील या ठिकाणी त्यांची उत्तरं पाठवायची. पहा, तेरा झाल्यानंतर पुढची संख्या आहे तेवीस. पाच तेवीसमध्ये देखील तीन अंक आहे आणि तेवीस ही दोन अंकी संख्या आहे आणि ती मूळ संख्या देखील आहे. चला यानंतर तेवीस नंतर कोणती आहे? तर तेवीस नंतरची पुढची मूळ संख्या आहे विद्यार्थ्यांनो एकतीस. पहा एकतीस या संख्येमध्ये देखील तीन अंक आहे. त्यानंतर एकतीस नंतर पुढे येणारी मूळ संख्या आहे सदोतीस. सदोतीस नंतर मूळ संख्या तीन अंक असणारी मूळ संख्या आहे विद्यार्थ्यांनो त्रेचाळीस. त्रेचाळीस नंतर त्रेपन्न. त्रेपन्न झाल्यावर तीन अंक असणारी मूळ संख्या आहे त्र्याहत्तर. आणि त्र्याहत्तर नंतर पुढची मूळ संख्या तीन अंक असणारी आहे त्र्याऐंशी. त्र्याऐंशी नंतर तीन अंक असणारी संख्या त्र्याण्णव येते, परंतु त्र्याण्णव ही मूळ संख्या नाही. मग तीन अंक असणाऱ्या मूळ संख्या आपण या ठिकाणी लिहून घेतल्यात. आता किती आहेत मोजा? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. पहा विद्यार्थ्यांनो, तीन अंक असणाऱ्या आठ मूळ संख्या आपल्याला सापडलेल्या आहेत. मग या पहिल्या प्रश्नासाठी योग्य उत्तर काय असणार आहे? तर पर्याय नंबर दोन. पर्याय नंबर दोन मध्ये आठ हा पर्याय विद्यार्थ्यांना आपल्याला दिसत आहे. म्हणून पहिल्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर दोन हे येत आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपण दोन नोंदवलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने प्रश्नात जे आपल्याला माहिती दिलेली आहे त्या माहितीच्या आधारे मुलांना आपण या ठिकाणी हे प्रश्न सोडवायचे. या ठिकाणी काळजीपूर्वक प्रश्नाचं वाचन करायचं. प्रश्नात ज्या पद्धतीने आपल्याला सांगितलेलं आहे त्या पद्धतीने कृती करत आपल्याला योग्य उत्तरापर्यंत विद्यार्थ्यांना पोहोचता येतं. चला आता यानंतर पुढचा दुसरा प्रश्न पाहूया आपण. दुसरा प्रश्न पहा, या ठिकाणी आपण पाहूया सतरा कोटी सतराशे सतरा ही संख्या अंकात लिहा. पहा विद्यार्थ्यांनो, आपल्याला सतरा कोटी सतराशे सतरा ही संख्या अंकामध्ये लिहायची आहे. चला या ठिकाणी सतरा कोटी सतराशे सतरा ही अंकात कशा पद्धतीने संख्या लिहितात? चला विद्यार्थ्यांनो, चॅट बॉक्समध्ये तुम्ही संख्या पाठवायची आहे. त्यासोबतच या संख्ये या प्रश्नाचं योग्य उत्तर देखील पाठवायचे. पाहता सतरा कोटी सतराशे सतरा, सतरा कोटी नंतर लक्षस्थानी शून्य असणार आहे, दशलक्षस्थानी शून्य असणार आहे, सतराशे सतरा. तर अशा पद्धतीने या संख्येचं लेखन केलं जाणार आहे. सतरा कोटी सतराशे सतरा या ठिकाणी या संख्येला शतकपर्यंत वाचल्यामुळे आपण त्याला सतराशे म्हटलेलं आहे. मग अशी संख्या कोणत्या पर्यायात आहे? तर अशी संख्या आपल्याला पर्याय नंबर चारमध्ये दिसत आहे. आणि म्हणून हा जो प्रश्न आहे दुसरा प्रश्न, या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर चार हे मुलांना आपल्याला दिसत आहे. प्रश्न क्रमांक दोन साठी योग्य उत्तर पर्याय नंबर चार हे आहे विद्यार्थ्यांनो.
चला पुढचा तिसरा प्रश्न आता या ठिकाणी समजून घ्या. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न तुम्हाला कोणत्याही पुस्तकात पाहायला मिळणार नाही. तसेच ज्या काही आपल्या नवोदयचे आत्तापर्यंत जे पेपर झालेले आहेत त्या पेपरचा अभ्यास करून परीक्षेला कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात त्या दृष्टिकोनातून हे आपण ऑनलाईन टेस्टमध्ये प्रश्न तयार करत असतो. चला तर विद्यार्थ्यांनो, पुढचा तिसरा प्रश्न पहा. तिसरा प्रश्न आहे तीन अंकी कमाल संख्या. पहा, कमाल, कमाल म्हणजे मोठ्यात मोठी हे शब्द विद्यार्थ्यांना तुम्ही पाठ करायचे आहेत. तीन अंकी कमाल संख्या व दोन अंकी किमान संख्या यातील तफावत किती? तफावत म्हणजेच फरक, आणि तफावत फरक काढायचा असेल तर आपल्याला वजाबाकी करावी लागणार आहे. मग आता पहा विद्यार्थ्यांनो, तीन अंकी कमाल संख्या कोणती आहे? चला चॅट बॉक्समध्ये उत्तर पाठवायचे विद्यार्थ्यांनो तुम्ही. तीन अंकी कमाल संख्या म्हणजे तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती येईल? तर तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे नऊशे नव्याण्णव. पहा, तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या झाली नऊशे नव्याण्णव. त्यानंतर दोन अंकी किमान संख्या, दोन अंकी किमान म्हणजे दोन अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे? तर दोन अंकी लहानात लहान संख्या आहे दहा. तर यांच्यातील तफावत काढायची, तफावत काढायची म्हणजे वजाबाकी करायची. पहा, अशा पद्धतीने आपल्याला उदाहरण मांडता आलं तर विद्यार्थ्यांना आपण या प्रश्नाचं योग्य उत्तर काढू शकतो. आता वजाबाकी करूया. नऊ मधून शून्य गेले नऊ तसेच, नऊ मधून एक गेला आठ उरले आणि हे नऊ तसेच, उत्तर आले नऊशे एकोणनव्वद. मग नऊशे एकोणनव्वद कोणत्या पर्यायात आहे? तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर तीन मध्ये नऊशे एकोणनव्वद दिलेले आहे. आणि म्हणून हा जो तिसरा प्रश्न आहे या तिसऱ्या प्रश्नासाठी योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर तीन आलेला आहे. या ठिकाणी खूप विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. खूप छान विद्यार्थ्यांनो. चला या ठिकाणी तिसरा प्रश्न आपला झालेला आहे. यानंतर चौथ्या प्रश्नाकडे आपण जात आहोत विद्यार्थ्यांनो. पहा, चौथा प्रश्न काय आहे समजून घ्या. या ठिकाणी ही संख्या आहे विद्यार्थ्यांनो पाच लक्ष बेचाळीस हजार तीनशे चाळीस. या संख्येतील चारच्या दर्शनी किमतीमधील फरक किती? पहा विद्यार्थ्यांनो, संख्या किती आहे? पाच लक्ष बेचाळीस हजार तीनशे चाळीस ही संख्या आहे आणि या संख्येमध्ये चार अंक दोन ठिकाणी आलेला आहे. चार अंक इथं दशक स्थानी आलेला आहे, त्यासोबतच या ठिकाणी दश हजार स्थानी देखील चार अंक आलेला आहे. मग ह्या दोन्ही ठिकाणी जो चार अंक आलेला आहे या चारच्या दर्शनी किमतीमधला फरक विद्यार्थ्यांना आपल्याला काढायचा आहे. मग चारच्या दर्शनी किमतीमधला फरक काढण्यासाठी पहा, हजार दश हजार स्थानी चार आहे, याची दर्शनी किंमत किती असेल? दर्शनी किंमत चार झाली. दशक स्थानी चार आहे, ह्या चारची दर्शनी किंमत किती आहे? तर ह्या चारची दर्शनी किंमत चारच आहे. मग यांच्यातला फरक काढायचा.
या ठिकाणी मुलांना तुम्ही लक्षात घ्यायचं, दर्शनी किमतीतला फरक विचारलेला आहे. दर्शनी किंमत म्हणजे जी दिसते ती. काही मुलं या ठिकाणी गडबडीत स्थानिक किंमत घेतात आणि त्यामध्ये मुलांकडून चूक होऊ शकते. त्यामुळे प्रश्नात काय दिले ते ओळखायचं. दर्शनी किंमत म्हणल्यावर जी किंम-, संख्या दिसते तीच संख्या. मग चार मधून चार गेले, उरले शून्य. मग अशा पद्धतीने चारच्या दर्शनी किमतीतील फरक शून्य आलेला आहे. म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर दोन हे आलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपल्याला या प्रश्नाचं योग्य उत्तर काढता आलं पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो प्रश्न होता चौथा, याचं योग्य उत्तर आलंय पर्याय नंबर दोन. आता पाचवा प्रश्न आता आपण पाहूया विद्यार्थ्यांनो, सर्वात लहान विषम मूळ संख्या कोणती? पहा विद्यार्थ्यांनो, मूळ संख्या आपण पाठ केलेल्या आहेत, परंतु प्रश्नामध्ये या ठिकाणी सर्वात लहान आणि विषम असणारी मूळ संख्या ओळखायची. तर पहा, सगळ्यात लहान अंक एक. विद्यार्थ्यांनो, एक हा अंक मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही, त्यामुळे हे उत्तर या प्रश्नाचं नसणार. एक नंतर येतात दोन. दोन ही मूळ संख्या आहे, परंतु विद्यार्थ्यांनो दोन हा अंक सम आहे, आपल्याला विषम विचारलेला आहे, म्हणून दोन हा पर्याय देखील चुकीचा आहे. आणि या ठिकाणी गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, जेवढ्या काही मूळ संख्या आहेत त्या सर्व मूळ संख्यांमध्ये दोन ही एकमेव अशी संख्या आहे की जी सम आहे आणि मूळ संख्या देखील आहे. दोन संदर्भातील ही गोष्ट मुलांना तुम्ही नक्की लक्षात ठेवा. दोन ही एकमेव मूळ संख्या अशी आहे की जी सम आहे. चला, त्यानंतर दोन ही उत्तर होणार नाही. त्यानंतर तीन ही देखील मूळ संख्या आहे आणि तीन संख्या जर पाहिली, तीन मूळ संख्या पण आहे आणि तीन विषम संख्या देखील आहे, आणि म्हणून सर्वात लहान विषम मूळ संख्या ही तीन आहे आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर तीन हे आहे. पहा, या ठिकाणी या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर आलेलं आहे. खूप छान पद्धतीने विद्यार्थ्यांना तुम्ही पेपर सोडवलेला आहे. त्यातून तुम्ही आता चॅट बॉक्समध्ये देखील योग्य उत्तरं पाठवलेली आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहणार आहोत, प्रश्न क्रमांक सहा. तर पहा, सहावा प्रश्न काय सांगतोय तर लक्ष द्या. सहावा प्रश्न या ठिकाणी आपल्याला असं दिला आहे की तीन आठ शून्य एक या अंकांपासून तयार होणारी सहा अंकी किमान संख्या कोणती? आता पहा, किमान, किमान म्हणजेच लहानात लहान. मग आता अंक किती इथे या ठिकाणी पहा, तीन आठ शून्य आणि एक, चारच अंक दिलेले आहेत, परंतु संख्या किती अंकी बनवायची? सहा अंकी. आणि सहा अंकी कशी? किमान. किमान म्हणजे लहानात लहान. मग आता लहानात लहान संख्या बनवत असताना लहान अंक आधी घ्यायचा, तर या ठिकाणी लहान शून्य, शून्य जर आपण सर्वप्रथम लिहिला तर संख्या ही सहा अंकी होणार नाही, म्हणून शून्यपेक्षा मोठा अंक आहे एक. एक आधी घ्या, एकपेक्षा तो शून्य आहे लहानात, शून्यला घ्यायचं. त्यानंतर या ठिकाणी एक नियम लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी दिलेले अंक चारच आहेत, परंतु संख्या सहा अंकी बनवायची, म्हणजे दोन अंक कमी पडतायत ना, मग दोन जो लहान अंक आहे त्याला अजून दोनदा घ्या, तर लहान अंक शून्य आहे म्हणून शून्यला अजून दोनदा घेतलं. त्यानंतर पुढचा तीन आणि त्यानंतर सगळ्यात मोठा अंक आठ, तर या ठिकाणी संख्या बनली एक लक्ष अडोतीस. ही दिलेल्या अंकापासून तयार होणारी सहा अंकी किमान संख्या आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर एक मध्ये आपल्याला मुलांना दिसतंय. तर अशा पद्धतीने हा सहावा प्रश्न आहे. सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर एक हे आलेलं आहे. खूप छान विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी शंतनू म्हणतोय सर मी व्हिडिओला लाईक केला आहे, खूप छान. या ठिकाणी शिकवलेलं तुम मुलांना तुम्हाला आवडत असेल, समजत असेल तर तुम्ही व्हिडिओ निश्चित लाईक करायचा आहे. त्यासोबतच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं की जेणेकरून तासिकेच्या ज्या नवनवीन लिंक असतील त्या सर्वप्रथम तुम्हाला पाहता येतील. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा सातवा प्रश्न आपण आता पाहूया. पहा, सातवा प्रश्न या ठिकाणी पहा, तीन अंकी समसंख्या किती आहेत? पहा विद्यार्थ्यांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तीन अंकी संख्या पहा, तीन अंकी संख्यांमध्ये समसंख्या किती आहेत? पहा आता हा प्रश्न कसा सोडवायचा, तर यासाठी मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, त्याची उत्तरं तुम्ही या ठिकाणी पाठवायची आहेत विद्यार्थ्यांनो. तर पहा या ठिकाणी सगळ्यात लहान तीन अंकी संख्या कोणती? चला विद्यार्थ्यांनो चॅट बॉक्समध्ये उत्तर पाठवा तुम्ही. सर्वात लहान तीन अंकी संख्या कोणती आहे? चला विद्यार्थ्यांनो चॅट बॉक्समध्ये उत्तर पाठवायचे. सर्वात लहान असणारी तीन अंकी संख्या या ठिकाणी पहा, मोरे यांनी योग्य उत्तर पाठवले. सर्वात लहान तीन अंकी संख्या आहे शंभर. मोरे शंतनू यांचं योग्य उत्तर आहे. सर्वात लहान तीन अंकी संख्या झाली शंभर. त्यानंतर सर्वात मोठी तीन अंकी संख्या कोणती? चला विद्यार्थ्यांनो चॅट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर पाठवायचं आहे. सर्वात मोठी तीन अंकी संख्या, तर सर्वात मोठी तीन अंकी संख्या आहे विद्यार्थ्यांनो नऊशे नव्याण्णव. नऊशे नव्याण्णव म्हणजे पहा शंभर पासून नऊशे नव्याण्णव पर्यंत ज्या संख्या आहेत ह्या तीन अंकी संख्या आहेत. आणि ह्या किती संख्या भरतात? तर या भरतात नऊशे.
शंभरपासून नऊशे नव्याण्णव पर्यंत ज्या संख्या आहेत त्या तीन अंकी संख्या आहेत आणि त्या किती भरतायत तर नऊशे आहेत. मग ह्या नऊशेमध्ये समसंख्या किती? तर आपल्याला माहिती विद्यार्थ्यांनो, नऊशेमध्ये अर्ध्या संख्या ह्या सम आहेत आणि अर्ध्या संख्या ह्या विषम आहेत. मग नऊशेचे अर्धे करायचे, नऊशेचे अर्धे करायचे म्हणजे नऊशेला दोन्ही भाग द्यायचा. मग पहा, बे एक बे, बे चोक आठ, बे पंचे दहा, बे शून्य शून्य, उत्तर आलं चारशे पन्नास. म्हणजे तीन अंकी समसंख्या ह्या चारशे पन्नास आहेत आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर दोनमध्ये मुलांना आपल्याला दिसत आहे. तर अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थ्यांना आपल्याला पर्याय नंबर दोनमध्ये दिसत आहे. या ठिकाणी पर्याय नंबर दोन हे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी उत्तर नोंदवलेलं होतं त्या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर आहे. पहा आता विद्यार्थ्यांनो, आठवा प्रश्न आपण आता या ठिकाणी पाहूया. आठवा प्रश्न काय आहे? खालीलपैकी आठवा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या संख्येच्या शेवटी शून्य लिहिल्यास ती संख्या पाच अंकी होईल? पहा, चार संख्या दिलेल्या आहेत, तर खालीलपैकी कोणत्या संख्येच्या शेवटी जर शून्य लिहिल्या पाच अंकी होईल? पहा, पहिल्या पर्यायातील संख्येच्या शेवटी जर शून्य लिहिला, संख्या किती अंकी झाली? चार अंकी. हे उत्तर चुकीचं आहे. दुसऱ्या संख्येच्या शेवटी जर शून्य लिहिला, बारा हजार सहाशे चाळीस, पहा ही संख्या पाच अंकी संख्या तयार झाली, बारा हजार सहाशे चाळीस. आणि म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर दोन येईल. या ठिकाणी तिसऱ्या आणि चौथ्या पर्यायातील संख्या ऑलरेडी पाच अंकी, त्यापुढे जर शून्य दिला तर त्या सहा अंकी संख्या होतील, म्हणून हे दोन्ही पर्याय चुकीचे आहेत. आणि म्हणून आठव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर दोन हे उत्तर विद्यार्थ्यांनो योग्य आहे. चला यानंतर पुढचा नववा प्रश्न. विद्यार्थ्यांनो, आपण ह्या ज्या काही टेस्ट सोडत असतो या टेस्टचं स्पष्टीकरण आपल्याला आलं पाहिजे, कारण काय होतं प्रत्येक टेस्टमध्ये काहीतरी दोन तीन प्रश्न आपले चुकतात जे आपल्याला येत नसतात आणि तेच प्रश्न जर आत्ता आपण क्लिअर करून घेतले नाही, समजून घेतले नाही आणि उद्या परीक्षेला जर असाच प्रश्न आला तर त्या ठिकाणी आपली चूक होऊ शकते. त्यामुळं टेस्ट सोडवल्यानंतर त्या टेस्टचं स्पष्टीकरण होणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो, आज जी सकाळी टेस्ट आपण सोडवली तिचं स्पष्टीकरण आता विद्यार्थ्यांनो आपण आजच्या या संध्याकाळच्या तासिकेत पाहत आहोत. त्यामुळं टेस्ट प्रत्येक टेस्टचं स्पष्टीकरण तुम्ही काळजीपूर्वक पाहूनच घ्यायचं. जरी एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आलेलं असेल परंतु ते आपल्याला थोडं वेगळ्या पद्धतीने देखील या ठिकाणी शिकायला मिळत असतं. चला, सर्वात लहान पूर्ण संख्या कोणती? पहा विद्यार्थ्यांनो, संख्यांच्या प्रकारामध्ये पूर्ण संख्या आपण अभ्यासल्या होत्या. मग पूर्ण संख्या म्हणजे कोणत्या संख्या? तर पूर्ण संख्या या म्हणजे शून्यपासून सुरू होणाऱ्या सर्व संख्या त्यांना पूर्ण संख्या म्हणतात. मग सगळ्यात लहान पूर्ण संख्या कोणती? तर सगळ्यात लहान पूर्ण संख्या शून्य आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर एक मध्ये दिसत आहे. या ठिकाणी पहा, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे.
चला, नववा प्रश्न, याचं योग्य उत्तर आलेलं आहे पर्याय नंबर एक. पर्याय नंबर एक हे नवव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर. चला, दहावा प्रश्न पहा, पुढीलपैकी त्रिकोणी संख्या कोणती? पहा, या ठिकाणी चार संख्या दिलेल्या आहेत. या चार संख्यांपैकी त्रिकोणी संख्या कोणती आहे हे ओळखायचे. विद्यार्थ्यांना, आपण त्रिकोणी संख्या हा घटक शिकलो त्यावेळेस आपण शंभर पर्यंतच्या त्रिकोणी संख्या अभ्यासलेल्या आहेत. मग ह्यापैकी त्रिकोणी संख्या कोणती? तर पंचेचाळीस ही त्रिकोणी संख्या आहे. शंभर पर्यंतच्या त्रिकोणी संख्या विद्यार्थ्यांना तुम्हाला पाठच पाहिजेत. आणि त्यानंतर त्रिकोणी संख्या या तासिकेमध्ये आपण त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही ही कशी ओळखायचं हे देखील त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यातून तुम्ही त्या गोष्टीचा देखील अभ्यास घे करून घ्यायचा आहे. चला, अशा पद्धतीने दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आलेले विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर तीन. यानंतर विद्यार्थ्यांनो खाली सबमिट बटन येतं पेपरमध्ये, हे सबमिट बटनाला टच करून आपण आपला पेपर सबमिट करायचा. पहा, या ठिकाणी येतं your response has been recorded, म्हणजे तुम्हाला तुम्ही सोडवलेली चाचणी या ठिकाणी नोंदवलेली गेली. आता या ठिकाणीच आपण व्ह्यू स्कोअर हे बटन आहे, व्ह्यू स्कोअरला टच केलं तर आपल्याला या चाचणीमध्ये किती गुण पडलेत हे मुलांना दिसतात. पहा, या ठिकाणी हे गुण आपल्याला दिसतात. पहा, वीस पैकी वीस गुण म्हणजे सर्व प्रश्न आपले या ठिकाणी बरोबर आलेले आहेत हे आपल्याला या ठिकाणी दिसतंय. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपण टेस्ट सोडवल्यानंतर आपले काय चुकलंय, आपलं काय बरोबर आहे याचं स्पष्टीकरण हे देखील मुलांना तुम्ही पाहून घ्यायचं. जो प्रश्न चुकलेला आहे त्याचं योग्य उत्तर काय हे समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण आत्ता जर तो प्रश्न चुकला आणि तो जर तुम्ही समजून घेतलाच नाही तर मग उद्याच्या मेन परीक्षेला देखील तो प्रश्न आल्यावर तुमचा तो प्रश्न चुकू शकतो. म्हणून तुम्ही या ठिकाणी चुकलेले प्रश्न समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने आज आपण ऑनलाईन टेस्ट क्रमांक तीन सोडवलेली आहे आणि त्यातील सर्व प्रश्नांचं स्पष्टीकरण देखील पाहिलेलं आहे. आता विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आजच्या ह्या टेस्टचा निकाल या ठिकाणी आपण जाहीर करणार आहोत. तर पहा, या ठिकाणी या टेस्टमध्ये सर्वाधिक गुण मिळवणारे विद्यार्थी कोण आहेत ते आता मुलांनो आता आपण या ठिकाणी अभ्यास पाहणार आहोत. पहा, या ठिकाणी आज जी टेस्ट झाली या टेस्टमध्ये सर्वाधिक गुण मिळवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये आहे पहा अनुष्का ज्ञानेश्वर मोरे, ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नाटेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील विद्यार्थी आहे विद्यार्थिनी आहे. हिने वीस पैकी वीस गुण या ठिकाणी मिळवलेले आहेत. त्यासोबतच हिंदवी वाळुंज इयत्ता चौथीमध्ये शिकते, संगमनेर तालुक्यातील ही विद्यार्थिनी आहे, जिल्हा आहे अहिल्यानगर येथील या विद्यार्थिनीने देखील वीस पैकी वीस गुण घेतलेले आहेत. त्यानंतर शिवम सचिन पवार Greenland C B S E school Dharashiv, Dharashiv जिल्ह्यातील हा विद्यार्थी आहे. या विद्यार्थ्यांनी देखील वीसपैकी वीस गुण घेत या ठिकाणी सर्व प्रश्न अचूक सोडवलेले आहेत. त्यानंतर श्रीनिवास नामदेव मसाळ, इयत्ता चौथीमधील विद्यार्थी आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वेलंग कोरेगाव, जिल्हा जिल्हा सातारा येथील हा विद्यार्थी आहे. या विद्यार्थ्याने देखील योग्य प्रश्न सर्व प्रश्न योग्य सोडवलेले आहेत. मागील वर्षी सातारा जिल्ह्यातून आपले दोन विद्यार्थी या ठिकाणी नवोदयसाठी पात्र झालेले होते. त्यानंतर पहा पुढचा विद्यार्थी आहे श्रुती बाबासाहेब मोरे. या विद्यार्थिनी चौथीमध्ये शिकत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नाटेगाव येथील विद्यार्थिनी आहे. कोपरगाव तालुका, जिल्हा अहिल्यानगर. या विद्यार्थिनीला देखील वीस पैकी वीस गुण आलेले आहेत. खूप छान. त्यानंतर चौ पुढचा विद्यार्थी आहे जयराज परमेश्वर ठुमरे, इयत्ता चौथी, भांबेरी येथील विद्यार्थी आहे हा, तालुका अंबड, जिल्हा जालना. या विद्यार्थ्याने देखील वीस पैकी वीस गुण घेतलेले आहेत. पुढची विद्यार्थिनी आहे भूमिका भरत भिंगारे भिंगरे, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोणगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना येथील ही विद्यार्थिनी आहे. हिने देखील वीस पैकी वीस गुण घेतलेले आहे आणि भूमिका नियमित रेग्युलर तासिकेमध्ये असते आणि तासिकेत सर्व प्रश्नांची वेळोवेळी उत्तर देत असते. त्यानंतर पहा श्लोक अंकुश मोरमारे, इयत्ता चौथीतील विद्यार्थी आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जांभूळ, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथील हा विद्यार्थी आहे. त्यानंतर वीस पैकी वीस गुण घेणारा पुढील विद्यार्थी आहे श्रीनिवास केशव बावणे, जिंतूर तालुका, जिल्हा परभणी येथील हा विद्यार्थी आहे. त्यानंतर कृष्णा ढाकणे, इयत्ता तिसरी, एकरुखा, तालुका घनसावंगी येथील हा विद्यार्थी आहे, जिल्हा जालना. सिद्धी महेश जगताप, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगताप वस्ती, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील हा विद्यार्थी आहे विद्यार्थिनी आहे. हिने देखील वीस पैकी वीस गुण घेतलेले आहेत. त्यानंतर लक्ष्मण हरिभाऊ वाशिंबे, परतूर तालुक्यातील विद्यार्थी आहे हा, जिल्हा जालना. समर्थ रामदास भिसे, मानवत तालुका, जिल्हा परभणी येथील हा विद्यार्थी आहे. परभणीचे देखील मागच्या वर्षी आपल्या क्लास तासिका करणारे चार विद्यार्थी या ठिकाणी नवोदय विद्यालयास पात्र झालेले आहेत. अशा पद्धतीने वीस पैकी वीस गुण गुण घेणाऱ्या या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. ज्या विद्यार्थ्यांचे एक दोन प्रश्न चुकलेले आहेत त्यांनी थोडं काळजीपूर्वक सोडवायचे आहेत आणि आउट ऑफ गुण घेण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. तसेच ज्या विद्यार्थ्यांना दहापेक्षा कमी गुण आलेले आहेत विद्यार्थ्यांना आजच्या टेस्टमध्ये, त्या विद्यार्थ्यांनी थोडा अभ्यास वाढवायचा आहे आणि या ठिकाणी पुढच्या टेस्टसाठी निश्चित चांगले गुण घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया. पुढच्या तासिकेत, उद्याच्या तासिकेत आपण पुढचा स्वाध्याय एक पॉईंट चार हा मुलांना अभ्यासणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या